या नुकतेच आमचे सहकारी यांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलं की आज बीड जिल्ह्यामध्ये संविधान बचाव परिषद या परिषदेचं आयोजन पक्षाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. प्रकारे ध्यानीबानी नसताना त्या ठिकाणी काही मनुवादी, जातीयवादी विचाराच्या काही समाजकंटकांनी आंबेडकरी अनुयायांवर अत्यंत जीवघेणा असा भ्याड हल्ला केला आणि त्यानंतर ज्यांना ज्यांना देशाचं संविधान, देशाची समता, स्वातंत्र्यता, बंधुता, न्याय या व्यवस्थेत वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक जन आंदोलन उभं केलं पाहिजे, अशा प्रकारची सर्वांनीच आपल्या भाषणातनं किंवा जी इन कॅमेरा बैठक झाली त्या बैठकीमध्ये सर्वांनी निर्णय घेतला. त्यानंतर मुंबईमध्ये एक बैठक मी स्वतः निमंत्रक या नात्याने बोलवली आणि संविधान परिवार नावाचं एक सामाजिक संघटन वेगवेगळ्या असणाऱ्या पक्ष संघटनेच्या नेत्यांना एकत्रित करून निर्माण केलं आणि 26 फेब्रुवारीला मुंबईमध्ये भीमा कोरेगावची असणारी हिंसा, त्या हिंसेमागे असणारे संभाजी भिडे असतील किंवा मिलिंद एकबोटे असतील किंवा त्यांच्या असणाऱ्या सहकाऱ्यांना आणि हे षडयंत्र ज्यांनी रचलं अशा त्यांच्या टोळीच्या म्होरक्याला सरकारने अटक करावी, जेलबंद करावं आणि त्याचबरोबर एकूणच जेव्हापासनं या देशामध्ये भाजपा आणि त्यांच्या सहकारी पक्षांचं सरकार आलेलं आहे आणि त्या सरकारच्या माध्यमातून ज्या पद्धतीने भारतीय संविधानाची पायमल्ली सुरू करण्यात आलेली आहे, एकूणच लोकशाहीचे जे चार स्तंभ आहेत ते लोकशाहीचे चारही स्तंभ उद्ध्वस्त करण्याचं जे षडयंत्र या देशामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून राबविलं जात आहे आणि त्यामुळे तमाम संविधानप्रेमी, लोकशाही प्रेमी असणाऱ्या लोकांना आज असं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वाटू लागलेलं आहे की देशाचं संविधान धोक्यात आहे. कारण केंद्रातले मंत्री किंवा ज्यांच्या इशाऱ्यावर केंद्र सरकार आणि राज्य सरकार काम करत आहे, अशा मनुवादी विचाराने प्रेरित झालेल्या RSS चे नेते, संघ प्रमुख मग मोहन भागवत असतील, भैया जोशी असतील किंवा अजून असणारे त्यांचे सहकारी असतील, यांच्याकडून ज्या पद्धतीने वारंवार देशाच्या संविधानाच्या संदर्भात जे वक्तव्य येत आहे किंवा ज्या पद्धतीचे कार्यक्रम राबवले जात आहेत देशात आणि राज्यात, त्यामुळे देशाचं संविधान हे सुरक्षित नाही. त्याचबरोबर संविधान अस्तित्वात असताना देखील संविधानाला बायपास करून ज्या पद्धतीचे केंद्र आणि राज्य सरकार निर्णय घेत आहे, या सगळ्या घटना पाहता देशाची लोकशाही, देशाचं संविधान, देशाचं सार्वभौमत्व हे अबाधित राहण्यासाठी आम्ही 1 जानेवारी 2018 नंतर संपूर्ण राज्यभर संविधान बचाव परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनाअंतर्गत, संविधान बचाव परिषदेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, प्रमुख तालुके, प्रमुख शहरं याच्यामध्ये आम्ही संविधानाच्या संदर्भात जनतेमध्ये असणारं अवेअरनेस, संविधान विरोधी केंद्र आणि राज्य सरकार कशा पद्धतीने कारवाया करत आहे, त्याचबरोबर हे सरकार कशा पद्धतीने जातीयवादी मनुवादी प्रवृत्ती घेऊन काम करत आहे किंवा एकूणच देशातील शेतकरी असेल, शेतमजूर असेल, श्रमिक असेल, कामगार असेल, मजूर असेल किंवा विद्यार्थी असतील किंवा महिला असतील, यांचे असणारे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, समस्या आहेत, यावर कशा पद्धतीने सरकार जाणीवपूर्वक जनतेला, देशातील नागरिकांना वेठीस धरत आहे, या सगळ्याबाबत आम्ही लोकांमध्ये चर्चा सुरू केलेली आहे. संविधान बचाव परिषदेच्या माध्यमातून एक मोठं जनआंदोलन राज्यामध्ये उभं राहावं आणि मनुवादी विचाराचं असणारं भाजपाचं आणि त्यांच्या सहकारी मित्रपक्षांचं हे सरकार हे कशा पद्धतीने आगामी होणाऱ्या देशाच्या निवडणुकीमध्ये या सरकारचा पराभव करावा आणि समविचारी असणारे लोक एकत्रित येऊन देशाची लोकशाही आणि देशाची घटना यांनी वाचवावी, अशा प्रकारचा प्रयत्न आमच्या या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन या पक्षाकडनं आम्ही सुरू केलेला आहे. आणि त्याचाच एक पार्ट म्हणून आज बीड जिल्ह्यामध्ये आमच्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष बाळू शिंगारे, उपाध्यक्ष हमारे नईम शेख, केज तालुक्याचे आमचे युवा नेते योगेश गायकवाड, केज तालुक्यातील आमचे मराठा समाजाचे नेते रमेश तात्या कदम, बीड शहरातील आमचे सहकारी नेते धर्मेंद्र कांबळे यांच्या आयोजनाअंतर्गत आज संध्याकाळी या संविधान बचाव सभेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आज या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी आमचे मराठवाड्याचे अध्यक्ष सर्जेराव मनोरे, मराठवाड्याचे आमचे कार्याध्यक्ष सुरेशभाई शिंगारे, त्याचबरोबर आमचे महाराष्ट्राचे नेते पक्षाचे उपाध्यक्ष बाळाराम जाधव, पक्षाचे दुसरे उपाध्यक्ष निशिकांतजी दासूर, पक्षाचे कोषाध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे कमांडर इन चीफ माजी सुभेदार महार बटालियनचे वसंतरावजी मस्के, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अनुप मित्रा, औरंगाबाद येथील आमचे सहकारी नेते राजेंद्र जगताप आदी मंडळी आज या सभेला संबोधित करणार आहेत. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर विचारा.
येणाऱ्या काही दिवसात निवडणूक आहे. आपला रिपब्लिकन पक्ष कोणाच्या साईडनं जाणार आहे, कोणाला पाठिंबा असणार आहे?
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने 2012 पासून स्वबळावर लढण्याची भूमिका स्वीकारलेली होती. बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष राज्यामध्ये मान्यता प्राप्त करण्याची भूमिका घेऊन स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष 2012 पासून राज्यामध्ये कार्यरत आहे. त्याच्या आधी युथ रिपब्लिकन या नावाचं संघटन आम्ही चालवायचो, ते एक सामाजिक संघटन होतं. म्हणजे मला वाटतं या बीडमध्ये सुद्धा युथ रिपब्लिकन कार्यरत होती. त्यानंतर एकूणच रिपब्लिकन गटातटाचं राजकारण पाहता, रिपब्लिकन नेत्यांचं राजकारण पाहता, तरुणांना संघटित करून समाजातील वेगवेगळ्या स्तरावरील असणारे बुद्धिजीवी वर्ग असेल, डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील, विद्यार्थी असतील, प्राध्यापक असतील, शिक्षक असतील, अधिकारी असेल, कवी असतील, गायक असतील, लेखक असतील, पत्रकार असतील, अशा विविध स्तरावरील असणाऱ्या समाजातील फुले शाहू आंबेडकरी विचाराला मानणाऱ्या मान्यवरांशी आम्ही 2012मध्ये चर्चा केली. एक स्वाभिमानी रिपब्लिकन पुनर्बांधणी अभियान या नावाचं अभियान आम्ही नागपूर दीक्षाभूमी ते चैत्यभूमी दादर या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुवर्ण अस्थि कलश घेऊन आम्ही ते अभियान काढलं, रथयात्रा काढली. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये त्या संदर्भामध्ये सभा झाल्या, लोकांशी चर्चा झाल्या, बैठका झाल्या, परिषदा झाल्या. आणि त्यानंतर 5 डिसेंबर 2012ला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष, युथ रिपब्लिकन बरखास्त करून वेगवेगळ्या पक्ष संघटनेच्या लोकांना एकत्रित करून आम्ही स्थापन केला. त्या पक्षाचे पहिल्या अध्यक्ष म्हणून बौद्ध इतर समाजाच्या आणि महिला म्हणून आम्ही सुषमा अंधारे यांना अध्यक्षस्थान दिलं पहिलं.
दुर्दैवाने पक्ष रजिस्टर करण्याच्या आधी सुषमा अंधारे यांना इलेक्शन कमिशनने डिस्क्वालिफाय केलं, कारण त्यांनी 2009 मध्ये जी निवडणूक लढवली होती परळी विधानसभा मतदारसंघातून, त्या परळी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा हिशोब जो असतो तो निवडणूक आयोगाला, राज्य निवडणूक आयोगाला त्यांनी न दिल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जे काही 254 असे काही लोक निवडणूक आयोगाने म्हणजे डिस्क्वालिफाय ठरवले होते मतदान करण्यासाठी, निवडणूक लढवण्यासाठी किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचे पद किंवा सदस्य असण्यासंदर्भात जे डिस्क्वालिफिकेशन केलं होतं, त्यात दुर्दैवाने सुषमा अंधारे आम्हाला त्या अध्यक्षपदावरून त्यांना काढावं लागलं. त्यानंतर सुनील खोब्रागडे महानायक नावाचं जे वृत्तपत्र चालवतात त्यांना आम्ही अध्यक्ष केलं. आमच्या पक्षाचा आम्ही पक्ष निर्माण करतानाच आम्ही सर्वांनी असं ठरवून घेतलं होतं की पक्षाचा अध्यक्ष हा 3 वर्षाच्या कार्यकालासाठी असला पाहिजे. फार फार तर एका राष्ट्रीय अध्यक्षाला 2 वर्षाचा कालखंड, 2 वेळेस आपण संधी देऊ शकतो. कारण ज्या बाबासाहेबांनी या देशाला लोकशाही दिली त्या बाबासाहेबांच्या रिपब्लिकन चळवळीमध्येच लोकशाही नाही. एखादा अध्यक्ष झाला की तो मरेपर्यंत अध्यक्ष असतो. तो कुठल्याही पक्षामध्ये काम करणाऱ्या इतर पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना संधी देत नाही, वाव देत नाही आणि तो स्वतःची खाजगी कंपनी म्हणून पक्ष चालवतो. हा इतिहास आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या महापरिनिर्वाणानंतर आपण पाहिलेला आहे आणि त्याच्यामुळेच रिपब्लिकन चळवळीमध्ये अनेक गट निर्माण झाले. कारण लोकशाही हा प्रकार रिपब्लिकन पक्षामध्ये नसल्यामुळे आम्ही असं ठरवलं की 3 वर्षांनी आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आपण बदलला पाहिजे. लोकशाही पद्धतीने नवीन अध्यक्षाची आपण निवड केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने सुनील खोब्रागडे यांना 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आम्ही त्यांचा अध्यक्षपदावरून पायउतार केला आणि त्यानंतर महाराष्ट्रातील स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे सगळ्या नेत्यांनी एकत्रितपणे आता आमच्या पक्षाचे जे अध्यक्ष आहेत पार्श्वगायक आनंद शिंदे यांना आम्ही अध्यक्षपदाची धुरा त्यांच्या खांद्यावरती टाकली. ते आता सध्या पक्षाचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष. पक्षाचा प्रणेता म्हणून मी स्वतः काम करतोय. पक्षाचा कुठल्याही पदावर मी स्वतः नाही आहे आणि राहणारही नाही आहे, कारण ज्यावेळी सगळी चळवळ आम्ही बांधायची सुरुवात केली त्यावेळी मी स्वतःहून असं जाहीर केलं की मी पक्षाचं कुठलंही पद घेणार नाही. त्याचं कारण असं आहे की अनेकांना असं वाटत होतं की ही स्वाभिमानी रिपब्लिकन पुनर्बांधणी जी काही रथयात्रा सुवर्ण अस्थि कलश घेऊन निघाली तर मनोज संसारे यांना स्वतःला स्वतःचं नेतृत्व स्थापित करायचं आहे, एस्टॅब्लिश करायचं आहे, म्हणून हे सगळी धडपड करतायत, अशा प्रकारची काही समाजामध्ये काही लोकांनी चर्चा सुरू केली. आणि मला वाटलं की ते माझ्या या रिपब्लिकन पक्षाच्या पुनर्बांधणीच्या चळवळीला हे घातक आहे. आणि म्हणून त्यावेळी मी जाहीर केलं की मी कुठल्याही प्रकारचं पद पक्षाचं एक्झिक्युटिव्ह पोस्टिंग पक्षाची घेणार नाही जोपर्यंत हयात आहे तोपर्यंत. आणि त्या घोषणेवर मी आजही कायम आहे. आता आमचे अध्यक्ष, विद्यमान अध्यक्ष आनंद शिंदे आहेत. सुषमा अंधारे, सुनील खोब्रागडे आज आमच्याबरोबर नाही आहेत, कारण रिपब्लिकन चळवळीमध्ये एक पायंडा आहे. जोपर्यंत पदावर असतात तोपर्यंत सोबत असतात, पदावरून पाय उतार झाले की मग ते किती विद्वान असले, किती बाबासाहेब सांगत असले तरी ती मंडळी मग पुन्हा इकडं तिकडं चाचपणी करण्यासाठी जाते. त्याच पद्धतीने आमच्याही पक्षात झालं. सुषमा अंधारे आणि सुनील खोब्रागडे जसं अध्यक्षपदावरून पाय उतार करण्यात आले, सुषमा अंधारेनं नेहमीप्रमाणे पैसे घेऊन आपले भाषणं देण्याचं काम सुरू केलं. सुनील खोब्रागडेनं आपली पत्रकारिता आणि आपले जे काही पूर्वीचे लागेबांधे आहेत इतर राजकीय पक्षाशी ते त्यांनी सुरू केलं. आम्ही मात्र ज्या भूमिकेवर होतो ते भूमिका घेऊन ठाम आहोत आणि त्या भूमिकेवर आम्ही चाललेलो आहोत. तर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष स्थापन करतानाच ही भूमिका आम्ही घेतली होती की कुणाबरोबरही राजकीय अलायन्स आपण करायचं नाही जोपर्यंत रिपब्लिकन पक्ष मान्यता प्राप्त होत नाही. पक्षाला नोंदणी करणं फार सोपं आहे निवडणूक आयोगाकडे. एखादी संस्था किंवा एखादं मंडळ जसं आपण धर्मदाय आयुक्ताकडे रजिस्टर करतो तसं बाय प्रोसिजरली आपण पक्ष नोंदणी करू शकतो. परंतु नोंदणी करणं वेगळं आणि पक्षाला मान्यता मिळवून देणं, पक्षाला एक कायमचा सिम्बॉल महाराष्ट्रामध्ये मिळवून देणं, पक्षाचे स्वबळावर काही आमदार, काही खासदार किंवा किमान निवडणूक आयोगाच्या भूमिकेप्रमाणे किमान 6.5% मतदान ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये पक्षाला मिळवून पक्षाची मान्यता निर्माण करायची रिपब्लिकन पक्षाची, जी रिपब्लिकन पक्षाने गमावलेली आहे, आणि रिपब्लिकन पक्षाचं गतवैभव रिपब्लिकन पक्षाला प्राप्त करून द्यायचं आणि त्याच्यानंतर मग राजकीय प्रवास करण्यासाठी जो काही युती आघाड्यांचा विचार असेल तो त्यानंतर करायचा. परंतु आज जर आपण पाहिलं तर आज रिपब्लिकन चळवळीसमोर सगळ्यात मोठं किंवा आंबेडकरी चळवळीसमोर सगळ्यात मोठं आव्हान जे आहे ते बीजेपीला रोखण्याचं. कारण बीजेपी ज्या पद्धतीने त्यांची कार्यपद्धती आहे किंवा ज्या पद्धतीने ते निर्णय घेत आहेत, जी हुकुमशाही चाललेली आहे, लोकशाही धोक्यात येत चाललेली आहे, त्याच्यामुळे बीजेपीला रोखणं हे मला वाटतं सर्वात मोठं राजकीय शहाणपण असेल. आणि त्या दृष्टीने आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जेही लोक महाराष्ट्रामध्ये बीजेपीला रोखतील त्यांना आपण आपलं पाठबळ किंवा आपलं योगदान त्या ठिकाणी द्यायचं. कारण राजकारणामध्ये सदैव कुणी मित्र नसतो, सदैव कुणी शत्रू नसतो. राजकारणामध्ये जो विचार आहे किंवा जी तत्व आहे त्यालाही तेवढंसं महत्त्व दिलं जात नाही. परंतु आता सध्या बीजेपी ज्या पद्धतीने काम करते आणि बीजेपीने 2022ला नवीन भारत करण्याची जी काही घोषणा केलेली आहे किंवा देशाचं संविधानाची समीक्षा किंवा देशाचं संविधान बदलण्याची ज्या पद्धतीने बीजेपी आज मार्गक्रमण करते, तर मला वाटतं त्यासाठी आम्हाला बीजेपीला जी शक्ती रोखेल त्या त्या मतदारसंघात त्या त्या शक्तीच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी जाण्याचा विचार करतोय. अलायन्स, युती, आघाडी कुणाबरोबरही नाही आहे आणि ही आजचा जो सभा आहे ती कुणाबरोबरही म्हणजे राजकीयदृष्ट्या कुणाला फायदा पोहोचवण्यासाठी किंवा कुणाच्या बरोबर जाण्यासाठी आजचा परिषद नाही. विचारा. विचारा.